नमस्कार. काही वेळापूर्वीच राज ठाकरे यांची पत्रकार परिषद झाली आहे. सर्वांचं लक्ष म्हणजे पक्षांचं लक्ष होतं, जनतेचं लक्ष होतं या पत्रकार परिषदेकडे. युतीबाबत काही बोलता का, विविध विषय होते, परंतु सर्वात महत्त्वाचा युतीबाबत काही चर्चा होते का, काही पत्रकार परिषदमधून बातमी मिळते का, याकडे सर्वांचंच लक्ष होतं. परंतु या संपूर्ण पत्रकार परिषदमध्ये युतीबाबत एकही चर्चा झालेली नाहीये, हे स्पष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. ते स्वतःच आधी म्हणाले की हिंदी सक्तीबद्दलच या संपूर्ण पत्रकार परिषदमध्ये मी बोलणार आहे, इतर कोणतेही विषय मी इथे बोलणार नाहीये. त्यामुळं भरपूर जी चर्चा एक ते दीड महिन्यापासून चालू आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र येणार, ठाकरे कुटुंब लवकरच आपल्याला एकत्र दिसणार, ह्या चर्चेला थोडं थांबवण्यात आलेलं आहे आणि हिंदी सक्तीबद्दल त्यांनी वक्तव्य केलेले आहे. नक्कीच ते संपूर्ण आपण बघूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मुद्दे बघण्याच्या आधी नक्की सबस्क्राईब करा. चला पुढे चालूया. तर पहिला मुद्दा हिंदी सक्तीबद्दल राज ठाकरे अर्थात मनसे आपल्याला आक्रमक होताना दिसतंय आणि ते योग्य एक प्रकारे वाटतंय, कारण पहिलीपासून हिंदी ही सक्तीची गरज नाहीये, परंतु आपण संपूर्ण मुद्दे बघणं गरजेचं आहे. तर राज ठाकरे काय म्हणाले आपण बघूया. तर मागच्या दारानं हिंदी सक्ती करण्याचा प्रयत्न होतोय, तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य करण्याचा प्रयत्न सरकारकडून होत आहे असा आरोप राज ठाकरे यांनी केलेला आहे. हिंदी लादली तर महाराष्ट्र संपून जाईल असा आरोप त्यांनी केला होता. आणि हिंदी भाषेबद्दल दोन पत्र हे अत्यंत महत्त्वाचं की हिंदी भाषेबद्दल जे सक्ती होत आहे त्याबद्दल दोन पत्र आधी सुद्धा राज ठाकरे यांनी पाठवलेली आहे आणि तिसरं पत्र ते आज पाठवत आहे, ते त्यांनी वाचून सुद्धा दाखवलं आहे. संपूर्ण मोठं पत्र आहे, त्याचे मुद्दे सुद्धा आपण घेतलेले आहेत. तर तिसरं पत्र ते आज पाठवणार आहेत. आणि जर सरकारला हे आव्हान वाटत असेल, आता त्यांनी याबद्दल आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि जर त्यांना हे आव्हान वाटत असेल तर आव्हान समजावे असं राज ठाकरे म्हणाले आहे. आपण पुढे बघूया. आधी सहावी नंतर ज्याला कोणाला हिंदी भाषा शिकण्याची असेल, शिकायची असेल तर तो हिंदी शिकू शकत होता असं धोरण होतं, परंतु आता ते बदलण्यात येत आहे, असं पहिलीपासून ते सुरू करण्यात येत आहे, तर हे चुकीचं आहे असं मनसेचं म्हणणं आहे. पुढे जर आपण बघितलं तर गुजरात, त्यांनी एक उदाहरण सुद्धा दिलेलं आहे, अतिशय महत्त्वाचं उदाहरण दिलेलं आहे की गुजरातची जी वेबसाईट आहे तिथं गुजराती, गणित आणि इंग्रजी अशा तीन भाषा, तीन गोष्टी ठेवण्यात आलेल्या आहेत, तर तिथे नाही तर महाराष्ट्रात हिंदी का लादताय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. गुजरातची जी वेबसाईट आहे तिथे त्यांनी अतिशय चांगलं उदाहरण दिलं होतं हे की तिथे जर आपण भाषा बघितल्या किंवा ज्या गोष्टी आहेत ते आपण जर गणित, इंग्रजी आणि गुजराती अशा तीन भाषा आहेत, तर मग महाराष्ट्रात हिंदी सक्ती का, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. पुढचा मुद्दा जर बघितला तर ज्यांना कोणाला हिंदी शिकायची आहे तर ते मोठे झाल्यावर शिकतील. अर्थातच सहावी नंतर जी गोष्ट आहे की तुम्हाला हिंदी शिकायची असेल तर तुम्ही सहावी नंतर ती भाषा घेऊ शकता, तर ते मोठे झाल्यावर शिकतील असंही त्यांचं म्हणणं होतं.
तर असे विविध मुद्दे त्यांनी ठेवलेले आहे. शाळा हिंदी कशा शिकवतात हे आम्ही बघू असं आव्हान त्यांनी केलेलं आहे. आणि नक्कीच सरकारला हे जर आव्हान वाटत असेल तर हे आव्हान समजावं, हिंदी शिकवावी नाही, सक्ती करू नये असं त्यांचं म्हणणं आहे. तर नक्कीच विविध मुद्दे आता वेगवेगळे मुद्दे समोर येतीलच, यावर प्रतिक्रिया सुद्धा येतील, तर ते सुद्धा पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आता नक्कीच सरकारचं जे मत आहे ते नक्कीच असं आहे की हिंदी अनिवार्य केलेलं नाहीये, परंतु मागच्या दारानं हिंदी अनिवार्य करत आहे, होत आहे असं मनसेचं म्हणणं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खरंच हिंदी अनिवार्य होती का? बरं झाली तर ती चुकीची आहे का? यावर तुमचं नक्की मत काय नक्की कमेंट करून सांगा. कारण राज ठाकरे सुद्धा म्हणाले की हा फक्त आमचा प्रश्न नाहीये, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेनं पक्षानं सुद्धा सोबत येणं किंवा यावर वक्तव्य करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हिंदी अनिवार्य करणं योग्य की अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.